नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना दरमहा सात हजार रुपये मानधन, मोफत आरोग्य सेवा आणि महाराष्ट्र दर्शन करिता पंधरा हजार रुपये इत्यादी सुविधा देणारे विधेयक सादर झालेलं आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी ही सुविधा विधेयक काय सादर करण्यात आलेलं आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना दरमहा सात हजार रुपये मानधन, मोफत आरोग्य सेवा, महाराष्ट्र दर्शन करिता पंधरा हजार रुपये इत्यादी सुविधा देणारे विधेयक सादर. बघा, a big a bill a bill has been introduced to provide facilities like this like rate सात हजार honorarium per month, free health care पंधरा हजार for Maharashtra Darshan to senior citizen of the state. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना दरमहा सात हजार रुपये मानधन, मोफत आरोग्य सेवा आणि महाराष्ट्र दर्शन करिता पंधरा हजार रुपये इत्यादी सोयी सुविधा देण्याबाबत महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेत व विधान परिषदेत दिनांक पंधरा सात दोन हजार पंचवीस रोजी एक विधेयक सादर करण्यात आले आहे. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना राज्य शासनातर्फे सेवा सुविधा इत्यादी देण्याबाबत विधेयक दोन हजार पंचवीस. सदर विधेयक हे राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना सेवा सुविधा इत्यादी देण्याबाबत अधिनियम दोन हजार पंचवीस असे संबोधण्यात आले आहेत. सदर विधेयकाचे लवकरच अंमलात येणार आहे. बघा, ज्येष्ठ नागरिकांची व्याख्या काय असणार आहे. राज्यातील ज्येष्ठ नागरिक म्हणजे ज्या व्यक्तीचे वय हे पासष्ट वर्ष व त्यापेक्षा अधिक आहे असे राज्यातील व्यक्ती, यामध्ये पुरुष असो किंवा महिला, अशांना ज्येष्ठ नागरिक संबोधण्यात येईल. बघा, ज्येष्ठ नागरिकांना या मिळतील सोयी सुविधा. आर्थिक सहाय्य म्हणून दरमहा सात हजार रुपये मानधन मिळेल. ज्येष्ठ नागरिक आजारी झाल्यास त्याच पा त्यास पाच लाख रुपयेपर्यंत सरकारी किंवा निमसरकारी रुग्णालयात मोफत आरोग्य सेवांचा लाभ मिळेल. महाराष्ट्र दर्शन करिता पंधरा हजार रुपये प्रति अनुदान लाभार्थी प्रति लाभार्थी उपलब्ध करून दिले जातील. तसेच ज्या ज्येष्ठ नागरिक आहेत त्या नागरिकांना वारस अथवा सांभाळ करीत नसल्यास अशा ज्येष्ठ नागरिकांना सरकारतर्फे जेवणाची व राहण्याची व्यवस्था केली जाईल. तसेच ज्येष्ठ नागरिकांच्या विविध समस्या, तक्रारी यांचे निराकरण करणे कामे सरकारमार्फत टोल फ्री हेल्पलाईन क्रमांक प्रसिद्ध केला जाणार करण्यात येईल अशी बाब सदर विधेयकामध्ये नमूद आहेत. बघा, महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग पाच असाधारण क्रमांक सत्याऐंशी मंगळवार जुलै पंधरा. पाहू शकता कशा पद्धतीने या ठिकाणी हे विधेयक सादर करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र विधानसभेत व महाराष्ट्र विधान परिषदेत सादर केलेली विधेयके.
महाराष्ट्र विधिमंडळ सचिवालय, महाराष्ट्र विधानसभेत दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पुरस्थापित करण्यात आलेले खालील विधेयक महाराष्ट्र विधानसभा नियम एकशे सोळा अन्वये प्रसिद्ध करण्यात येत आहे. पाहू शकता, एकूणच एल ए बिल नंबर आणि A bill to provide services and facilities by state government to senior citizen of the state. सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक बहात्तर, महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना राज्य शासनातर्फे सेवा सुविधा इत्यादी देण्याबाबत विधेयक दोन हजार पंचवीस. पहिला आहे, या विधेयकास महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिक सेवा सुविधा इत्यादी देण्याबाबत अधिनियम दोन हजार पंचवीस असे म्हणावे. दुसरा आहे, तो तात्काळ या ठिकाणी अंमलात येईल. महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग पाच जुलै पंधरा दोन हजार पंचवीस आषाढ चोवीस शके एकोणीसशे सत्तेचाळीस. बघा, व्याख्या काय असणार आहे. इतरत्र काहीही असेल तरी ज्येष्ठ नागरिक म्हणजे महाराष्ट्रातील ज्या व्यक्तीचे पुरुष अथवा महिला वय पासष्ट वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक वय आहे अशी व्यक्ती. तिसरं आहे, राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी राज्य शासन खालील सोयी सुविधा त्वरित उपलब्ध करून देईल. बघा, पहिलं आहे, ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक सहाय्य म्हणून दरमहा सात हजार रुपये मानधन. ज्येष्ठ नागरिक आजारी झाल्यास त्यास पाच लाख रुपयापर्यंत शासकीय किंवा निमशासकीय रुग्णालयात मोफत आरोग्य सेवा. ज्येष्ठ नागरिकांना दरवर्षी महाराष्ट्र दर्शनासाठी पंधरा हजारपर्यंत अनुदान व तसेच ज्येष्ठ नागरिकांना वारस नसल्यास किंवा वारस त्यांचा सांभाळ करीत नसल्यास शासनामार्फत ज्येष्ठ नागरिकांची राहण्याची व जेवणाची इत्यादी सर्व व्यवस्था. त्यानंतर ज्येष्ठ नागरिकांच्या विविध समस्या व तक्रारीचे निवारण करण्यासाठी टोल फ्री हेल्पलाईन. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हे जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे, एकूणच म्हणजे जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्या ज्येष्ठ नागरिकांसाठीही महत्त्वाची अशी विधेयक सादर करण्यात आलेला आहे. आत्ताच या ठिकाणी पाहिल्याप्रमाणे हा जो विधेयक आहे तो पूर्णपणे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. म्हणजेच राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना दरमहा सात हजार रुपये मानधन, मोफत आरोग्य सेवा आणि महाराष्ट्र दर्शनकरिता पंधरा हजार रुपये सुविधा देणारे जे विधेयक सादर करण्यात आलेलं आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.